पण अंगावरती मात्र ते एक अंग झाकून टाकेल अशी शाल पांघरत असत. त्याचं कारणही होतं. तर त्या शालीचं पांघरण्याचं कारण असं होतं की युद्धामध्ये याच्या आधीच्या लढाया आणि अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या युद्धामध्ये त्यांच्या अंगावरती अनेक शस्त्रांच्या जखमांचे घाव होते आणि ते दिसू नयेत कोणाला, त्या घावांवरनं सुद्धा आपल्याला कोणी ओळखू नये या एका उद्देशाने नानासाहेब पेशवे कधीही अंग उघडं टाकत नसत, भले कमरेला लंगोटी असली तरी सुद्धा. आंघोळ करायला ते जेव्हा नदीच्या किनारी जात पहाटे पहाटे, पंच पंच उषःकाल आपण म्हणतो त्यावेळेला, तेव्हा सुद्धा ते त्या वस्त्रासकट स्नान करत असत. त्यावेळेला सुद्धा ते अंग उघडं करत नसत आणि त्या ओले तर वस्त्र पांघरूनच तसंच्या तसं ते गुहेमध्ये येऊन मग वस्त्र पहा बदलत असत. त्यांनी कधीही आपलं उघडं अंग कोणाला दाखवलं नाही, कारण त्याच्यावरती ज्या खुणा होत्या त्याच्यावरनं आपल्याला कोणी ओळखू नये, शस्त्राचे घाव होते त्या खुणा होत्या. आणि मग ही सगळी त्यांची व्यवस्था त्या <clears throat> गुहेमध्ये जरी झालेली असली, त्यांना कसली चिंता नसेल किंवा चिंता एकच होती, मातृभूमीचं स्वातंत्र्य, पण इलाज नव्हता. पण नानासाहेब पेशव्यांना मग त्यावेळेला ह्या सगळ्या स्वामींच्या अनुग्रहापासूनच आस्ते आस्ते वैराग्य यायला सुरुवात झाली. एक काळ पेशव्याई पदाच्या प्रमुख पदी असलेला पेशवा असलेला मनुष्य वैराग्याच्या मार्गावरती सक्षमतेने वाटचाल करायला लागला. त्यांच्या अंगी वैराग्य बाळगलं. मग हे जे कमरेला लंगोटी, दाढी मिशांचा भरदाळ दाढी मिशा, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आणि पायामध्ये मात्र ते त्या गुहेमध्ये रत्नजडित खडावा वापरत असत. आता तेवढीच एक पेशवाईची खूण त्यांनी बाळगली होती, पण ती गुहेमध्ये असण्यापुरती. एरवी बाहेर जर त्या गुहेच्या पडायचं असेल तर रत्नजडित खडावा ते कधीही वापरत नसत. ते अज्ञातवासात होते खरे, पण मनामध्ये मात्र पेशवाईचं राज्य गेल्याचं अतीव दुःख त्यांना झालं होतं आणि ते दुःख त्यांना अतिशय सलत होतं. त्यांना त्यांच्या बायका मुलांची, कुटुंब कबिल्याची फार आठवण येत असते. आता राज्य परत मिळवण्यासाठी काय करावं अशी चर्चा ते मग आता ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांशी करायला लागले.
तेव्हा ब्रह्मचैतन्य त्यांना म्हणाले की अशा रीतीने राज्य जावे, वनवासी जीवन भोगावे, विधी घटना ही निश्चित. राजकारणाची दिशा निराळी, ती माणसेही निराळी. आपुले राजकीय राजकीय कर्तृत्व संपले आता ह्यापुढे, ही इच्छा श्रीरामाची, असं ब्रह्मचैतन्य त्यांना समजावून सांगताय. पुन्हा सैन्य जमवुनी नाही साधन सामुग्री जवळी, घेण्या टक्कर इंग्रजांशी. यापुढील उर्वरित आयुष्य घालावे भगवंत चिंतनात, हेच मज वाटे सर्वोत्तम, असं ब्र ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज त्यांना सांगताय. आणि हे विचार पटण्यासी न लागे अवधी निमिषही, म्हणजे यापुढे ईश्वर चिंतनात आयुष्य घालवायचं याचा विचार कसला करायचा, याला अवधी पण लागणार नाही, कुठेही वेळ वेळ घ्यायची काही गरज नाही. निमिष मात्र हे तुम्हाला पटायला हवं की आपण आता अक्षरशः हेल्पलेस आहोत, तर आपण या सगळ्या पद्धतीनेच आपलं आयुष्य उर्वरित घालवायला हवं. मग हे जर कराल तर तुमच्या केसालाही धक्का न लावणार कोणी, अभय देतो तुम्हास मी, अंतकाली हजर राहीन मी, असं ब्रह्मचैतन्यांनी त्यांना आश्वासन दिलं. आणि ह्यानंतर त्यांच्या वृत्तीमध्ये पालट झाला. आता हे जे काही ओवी रूप थोडंसं आपण जे पाहिलं ते ब्रह्मचारी महाराजांचं म्हणजे ह्या नानासाहेब पेशव्यांचं जे चरित्र उपलब्ध आहे त्यामध्ये या ओव्या संकलित केलेल्या आहेत. अशा प्रकारे ब्रह्मचैतन्यांनी जेव्हा त्यांना उपदेश केला तेव्हा नानासाहेब पेशव्यांनी तो आदेश तंतोतंत पाळला. त्यानंतर त्यांनी ब्रह्मचैतन्यांकडून योग कला हस्तगत केली आणि अनेक सिद्धीही मिळवल्या. विशेष म्हणजे त्यांना तिथेच ब्रह्मचैतन्यांच्या समोरच आध्यात्मिक अधिकार प्राप्त झाला आणि त्यांनी नानासाहेब पेशवे हे नाव कायमचं टाकून त्यागून त्यांनी ब्रह्मचारी महाराज असं नामाभि नामाभिधान स्वीकारलं. आणि मग गोंदवलेकर महाराज त्यावेळेला ब्रह्मचैतन्य नैमिषारण्यामध्ये वास्तव्यास होते तपास, तेव्हा ही सगळी भेटीगाठी झाली. त्यानंतर गोंदवलेकर महाराज तिथून त्यांच्या इप्सित स्थळी कार्यस्थळी निघाले आणि मग जाताना त्यांनी नानासाहेब पेशव्यांना एवढं सांगितलं की आता आपण घोर तपाचरण करावं, नाहीतरी आपण अज्ञातवासातच आहात.
तुम्ही पेशवे आहात मान्य आहे, पण इथे सगळ्या ज्या नैमिषारण्यातल्या गुहेमध्ये तुमच्यासाठी ज्या सोयी सुविधा केलेल्या आहेत त्यांचा वापर करूनच तुम्ही तिथंच घोर तपाचरण करावा असं जेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं, ते त्यांनी शिरोधार्य मानलं आणि नानासाहेब पेशव्यांनी बरीच वर्ष नैमिषारण्यामध्ये घोर तपश्चर्या केली. आता तिथून घोर तपश्चर्या केल्यानंतर ते पुन्हा आपण जो मार्ग सांगितला तो नेर पिंगळाई माहूर उमकदेव आणि किनखेड असं फिरत फिरत उत्तर भारतात ते कोपाळखेड इथं पानेट म्हणजे जो पानेट हा येथे तीर्थक्षेत्र म्हटलं जातं त्या परिसरामध्ये आले. आणि आता ते तिथे आल्यानंतर झालं असं की आधीच पेशवाईचं तेज त्यांच्या अंगावर होतच, मुळात राजकुळातला तो जन्म म्हणायचा, ते तेजस्वी तर होतेच, पण ह्या तपश्चर्येनी आणि योग बलाच्या साधनेने आणि जी काही सिद्धी त्यांना प्राप्त झाली होती याच्यामुळे <clears throat> त्यांच्या अंगावरती इतकं काही अपरिमित तेज चढलं. मुळातच तेजस्वी मनुष्य होता, त्याच्यात तो आणखीन तेजाने लखलखायला लागला. आणि मुळात ते कसे होते, उंच निंच गोरे पान आणि तेजस्वी होते, त्यामध्ये प्रखर योग साधना होती. मग काय, त्यांच्याकडे बघितल्या बघितल्याच नजर आपोआप खाली येत असे. त्यांच्या नजरेला नजर देण्याची कोणाच्याही मध्ये हिंमत होत नसे, इतकं ते तेजस्वी होते. आणि त्या योगबलाने दिसायला लागले. मग त्यांना एक एक सिद्धी अवगत झालेल्या होत्याच ब्रह्मचैतन्याने दिलेल्या. तर त्यावेळेला मग नानासाहेब पेशव्यांनी लक्षात आलं त्यांच्या की अरे आपल्याला पशुपक्ष्यांची भाषा सुद्धा अवगत झालेली आहे न कळत, शिकायची गरज पडली नव्हती. पण पक्षी काय बोलतायत झाडावरती, ते त्यांच्या भाषेमध्ये कसली चर्चा करतायत, ते काय संकेत देतायत, मग ते हवामानाविषयी असतील, आजूबाजूच्या परिस्थितीविषयी असतील, त्यांच्या पक्षी जगताबद्दल असतील किंवा तत्सम काही असेल, किंवा पशु पक्षी मधले पशु जे आहेत आपल्या अवतीभोवती वावरतायत, मग कुत्रे असतील, मांजरं असतील, गाई गुरं असतील, किंवा ते नैमिषारण्यामध्ये जिथे राहिले होते तिथे काही वन्य श्वापद असतील त्यांच्या दृष्टीस पडणारे, त्यांच्या भाषेचंही त्यांना ज्ञान झालं की नेमकी ही मंडळी काय सांगतायत. आणि मग हे सगळं त्यांना जेव्हा अवगत झालं तेव्हा अतिशय गूढ आणि धीर गंभीर असं त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक रसायन निर्माण झालं.
आता याच्यामध्ये एक चमत्कृतीपूर्ण अशी गोष्ट होती की योग बलाने त्यांची ही जीभ आहे, त्या जिभेचं टोक त्यांनी जीभ बाहेर काढल्यानंतर त्या जिभेचं टोक भ्रूमध्यावरती लागत असे आणि त्याच पद्धतीने उलट्या बाजूला जीभ जर तोंडातनं बाहेर काढली तर ती छातीपर्यंत त्या जिभेचं टोक येत असे. इतकी त्यांची जिव्हा लांब होती. मग ह्याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे, एवढ्या एवढ्या लांब जिभेमधून जेव्हा ते आतमध्ये त्या जिभेची गुंडाळी करत असतील, कारण शक्य होतं योग बलाने काही शक्य, तेव्हा त्यांची तासन तास खेचरी मुद्रा लागत असलेली पाहिजे. कारण खेचरी मुद्रेमध्ये हे जे ब्रह्मरंध्र आहेत आतमध्ये श्वास घेण्याचे जे त्या दोन श्वासनलिका आणि अन्ननलिका ही जी पोकळी आहे तेच झाकण बसल्यासारखी ती जिव्हा बसते, खेचरी मुद्रा त्याला म्हणतात. मग तिथे श्वासांचं आवागमन थांबतं, अन्नाचं संबंधच येत नाही, पण दोन्ही ती भोक, ती अन्ननलिका श्वासनलिका त्या खेचरी मुद्रेने ती झाकली जातात. आणि ह्यामध्ये जे ब्रह्मरसाचं पान योगी करतो म्हणजे जो कॉस्मिक एनर्जीचा प्रवाह आहे, वैश्विक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो, तो इतका काही प्रकर्षाने वाढायला लागतो की त्या अमृतपानामध्ये योगी अनेक तास सुद्धा राहू शकतो. नानासाहेब पेशव्यांना ह्या सगळ्या विद्या साध्य झाल्या. आणि मग आपण म्हटलं की ते ज्या मार्गाने फिरत फिरत पानेट येथे आले, तर पानेट येथे येण्या येताना परतवाड्याच्या योगानंद स्वामींशी सुद्धा त्यांचा निकटचा संबंध आला. आणि पानेटला येण्यापूर्वी काही काळ ते मलकापूर येथे विष्णुसा सावजी यांच्याकडे राहिले. आता हे विष्णुसा सावजी कोण याचा उल्लेख, यांच्याबद्दलची माहिती सतराव्या अध्यायातल्या कथांमध्ये येणारच आहे. तर ते विष्णुसा सावजी यांच्याकडे आले तेव्हाही त्यांनी आपली ओळख कोणालाही दिली नाही. ते त्यांचं नाव ब्रह्मचारी महाराज असंच सांगत असत. त्यांच्या पूर्वायुष्याबद्दल त्यांना जर कोणी विचारलंच तर ते कोणताही थांग पत्ता लागून देत नसत. कुठून आलो, काय जडणघडण कुठली, कुळ कुठलं, मूळ कुठलं, मूळ गाव कुठलं, आई वडील कोण, जन्म ठिकाण काय, कशाचाही थांग पत्ता त्यांनी लागू दिला नाही. ते नेहमी म्हणायचे, मला कोणीही नातलग नाही. तुम्ही इतके दिवस मला बघताय, कोणी आलंय का माझ्या भेटीला? कुत्र सुद्धा माझ्या भेटीला आलं नाही. हे तुम्हाला समजून येत नाही का? याचाच अर्थ समजून घ्या, माझं कोणीच नाही या पृथ्वी तलावरती आणि मी स्वतः कोण आहे हे सांगण्यामध्ये मला काही स्वारस्य नाही. ते समजून तुम्ही करणार तरी काय?
असं ते म्हणत असत. मात्र वर्षातून एकदा तरी ते उत्तर भारतामध्ये जात असत. मग कदाचित ते नैमिषारण्यात जात असतील, ब्रह्मावर्तात जात असतील, कुठेही जात असतील किंवा आणखीन कुठल्या हिमालयातली कुठली स्थानं शोधण्यासाठी जात असतील. मग त्यांच्याबद्दल अनेकांची अनेक मतं होती की अरे हा मनुष्य अमुक असला पाहिजे, तो मनुष्य तमुक असला पाहिजे, मग त्यांच्याशी यांचं साधर्म्य आहे का, मग हे कोण आहेत बाबा नेमके. लोकांना तर काय सगळं काय म्हणतात त्याला उहापोह करायला फार हवा असतो, सारखं कापूस पिंजायला हवा असतो ना लोकांना. त्या पद्धतीने अनेकांनी हा मनुष्य नेमका कोण आणि हा दरवर्षी उत्तर भारतात जातो म्हणजे ह्याची पाळंमुळं कुठली, किंवा कोणीतरी त्यांच्यावर पाळतही ठेवली असेल, पण कोणालाही कसलाही थांगपत्ता लागला नाही. मग आता हे ब्रह्मचारी महाराज पानेट येथे आल्यानंतर त्यांचा पिलकवाडी येथे सीताराम गंभीरजी पाटील यांच्याशी परिचय झाला. पाटील यांनी श्री ब्रह्मचारी बुवांची एकनिष्ठपणे सेवा केली. त्यांना नदीकाठी मारुतीच्या मंदिराजवळ एक गवताची झोपडी बांधून दिली. ही पायोष्णी नदी आपण पूर्णा नदी म्हणतो ती. त्या झोपडीतच ब्रह्मचारी महाराज राहत असत. आणि मग नंतर असं झालं, हे सीतारामजी गंभीर होते, त्यांचे बंधू नामदेवजी गंभीर यांनी काही वर्षानंतर यांना म्हणजेच ब्रह्मचारी महाराजांना म्हणजेच नानासाहेब पेशव्यांना छत्तीस खांबांचा मठ बांधून दिला. छत्तीस खांबी मठ, मग तो दगडी असेल लाकडी खांब असतील माहित नाही आपल्याला, पण तो मठ बांधून दिला. त्या मठामध्ये मग ब्रह्मचारी बुवांचं वास्तव्य भरपूर काळ झालं. त्याच मठामध्ये त्यांनी मारुतीच्या मूर्तीची स्थापना केली. आणि आपण बघितलं की ब्रह्मचारी बुवांनी कधीही उघड्याने स्नान केलं नाही, कारण त्यांना ओळख कोणाला सांगायची नव्हती. तोच प्रघात इथेही त्यांनी चालू ठेवला होता. नदीच्या काठावरतीच ते जणू काही राहत होते ना छत्तीस खांबाच्या मठामध्ये, तरी सुद्धा कोणालाही ते कधीही उघड्या अंगाने दिसले नाही. मग ब्रह्मचारी बुवांनी एकदा पानेटच्या रामकृष्ण शास्त्री यांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की मी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला वाराणसीला जाणार आहे, पण ते कसं जाणार आहे, तर ते जसं दरवर्षी उत्तर भारतात जात होते तशा पद्धतीने नाही, तर आत्मरूपाने मी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जाणार आहे. आता तेवढी आंतरशक्ती वाढलेली होती, आध्यात्मिक शक्ती वाढलेली होती, योगबल वाढलेलं होतं. तर आत्मरूपाने तुम्ही मी दर्शनाला जाणार आहे तेव्हा तुम्ही एक काम करायचं की शंकराचं नामस्मरण करत इथंच माझ्या शरीराशी बसायचं, कारण ते आडवे पडले होते आणि ते म्हणाले मी आता आत्मरूपाने जाणार आहे, मग माझा अचेतन देह तीन रात्री तुम्ही सांभाळावा, एवढं तीन दिवस तीन रात्री सांभाळावा, असं त्यांनी त्या शास्त्री बुवांना सांगितलं. आणि त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, माझ्या या देहाशी, कारण मी देहात नाहीये, चैतन्य जाणार आहे कुठे, काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला, तर इथे ओम नम शिवायचा जाप करत बसा माझ्या शेजारी, ही आज्ञा त्यांनी दिली शास्त्री बुवांना. शास्त्री बुवांना यांची महती कदाचित पटलेली असावी, त्यांनी पण त्यांना सांगितलं तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या आत्मदर्शनाला सहज जा, मी तुमच्या देहाचं रक्षण करेन. आणि मग शास्त्री बुवा त्या अचेतन देहाशी नामस्मरण करत तीन रात्र बसले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो जप त्यांनी चालू ठेवला. तीन दिवसानंतर असं झालं, त्या देहाची हालचाल सुरू झाली आणि झोपेतून जाग झाल्यासारखे नानासाहेब पेशवे म्हणजे ब्रह्मचारी महाराज उठून बसले आणि भक्तांना सांगू सांगायला लागले की अरे भक्त मंडळी, म्हणजे आता एकटे काय शास्त्रीबुवा तिथे नसणार ना, की शास्त्रीबुवा बसलेत का इथे आणि हे आडवे पडलेत. लोकांचं असतंच की येणं जाणं, लोक जमलीच होती आणि त्यातली ब्रह्मचारी बुवांना मानणारी लोक होतीच की. मग ते जेव्हा उठून बसले तेव्हा लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. काही जणांना जाणीव झाली होती की हे शरीर मेलेलं आहे, पण आता पुन्हा हालचाल सुरू झाली, कारण आत्मतत्व पुन्हा त्या शरीरामध्ये प्रवेश करत झालं ना. मग तेव्हा ब्रह्मचारी महाराज त्यांना म्हणाले की माझ्या उजव्या बाजूस एक बोरीचा वृक्ष आहे, त्या वृक्षाखाली खणून पहा, तिथे प्रत्यक्ष काशी विश्वेश्वर स्वयंभू स्वरूपामध्ये विद्यमान असलेला तुम्हाला दिसेल. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंडळींनी खोदकाम सुरू केलं तेव्हा अदमासे चाळीस फुटावरती सर्वांना काशी विश्वेश्वराचं शिवलिंग सापडलं, म्हणजे शिवपिंडी सापडली. हर हर महादेव अशा जयघोषामध्ये ते शिवलिंग बाहेर काढून त्याला पंचामृती अभिषेक केला गेला. तेव्हापासून तिथे महाशिवरात्रीचा भव्य उत्सव साजरा होतो, तो आजही होतो.
मग ब्रह्मचारी महाराजांच्या अनेक लीला व चमत्कार पानेट येथे घडले. पानेट येथेच त्यांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केलं, अनेकांना अनुग्रह दिला, अनेकांना योग दीक्षा दिली, अनेकांना नामदीक्षा दिली. ह्या पद्धतीने ब्रह्मचारी महाराजांचं कार्य तिथे सुरू झालं. आता एक लक्षात घ्या की हे सगळं चालू असताना आपण मागच्या काळामध्ये, मागच्या एका लेक्चरमध्ये पाहिलं होतं की संत जेव्हा घडतो किंवा सर्व सामान्यापासून असामान्यापर्यंत तिची झेप जाते. आता हे पेशवे होते, पेशव्यांच्या गादीवरती होते, त्यांना सुतराम त्यावेळेला कल्पना आली नसेल की आपल्या आयुष्यामध्ये हे एवढं मोठं फार आध्यात्मिक वळण येणार आहे आणि आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अधिकारी पुरुष म्हणून गणले जाणार आहोत, हे त्यांना माहिती कुठे होतं. पण तरी सुद्धा अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज या दोन सत्पुरुषांनी यांचं आयुष्य आमूलाग्र बदलून टाकले. त्यांना आपणासारखे करीती तात्काळ ह्या पद्धतीने त्यांना त्यांनी घडवलं आणि नानासाहेब पेशवे उर्फ ब्रह्मचारी महाराज हे अलौकिक अशा पदाला पोहोचले, अध्यात्मविद्येच्या उच्च पदावरती ते पोहोचले. मग माघ माघवद्य षष्ठी, आता अवतार कार्य, संतांना फार काळ जगायची इच्छा नसते, फार काळ देहाच्या खोळीत राहायची इच्छा नसते, ह्यांनाही तशीच इच्छा उत्पन्न झाली. मग माघवद्य षष्ठी शनिवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पाच या रोजी ब्रह्मचारी महाराजांनी त्या त्या खांबांचा जो मठ बांधून दिला होता त्यांना, त्या मठामधले जे त्यांनी मारुतीरायाची स्थापना केली होती त्या मारुतीरायांकडे त्यांनी एक अजब मागणी केली की हनुमंताला त्यांनी सांगितलं, आता सगळं पास झालं, मला आता काही याच्या पुढे देहामध्ये राहायचं स्वारस्य नाही, मला वैकुंठाला घेऊन जा आपण, असं त्यांनी जेव्हा हनुमंतांना सांगितलं आणि ते हनुमंताच्या मूर्तीकडे एक टक करुण नजरेने बघायला लागले. त्यांच्या आतमध्ये जे काही उसळत होतं त्यावेळेला त्याला कोणत्या भावभावनांचा महासागर म्हणावा, काय म्हणावं हे आपल्याला समजत नाही. ती नेमकी स्थिती त्या योगी पुरुषाची त्यावेळेला हनुमंताच्याकडे पाहताना काय होती. आणि ते जेव्हा आंतरिक मागणं होतं की मला वैकुंठाला घेऊन चला, मला आता या देहात राहायचं नाही, त्यावेळेला काही काळानंतर म्हणजे असेल तासा दोन तासानंतर मारुतीच्या गळ्यामध्ये जी माळ होती ती तटकन तुटून खाली पडली.
हीच मारुतीरायाची आज्ञा आहे, इच्छा आहे आणि आपल्या मागणीला त्यांनी होकार भरलेला आहे असं समजून त्यांनी त्याच दिवशी पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजी, शनिवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पाच माघ वद्य षष्ठी या दिवशी समाधी घेतली. त्यांच्या पार्थिव देहाला पायोष्णीच्या श्री काशी विश्वेश्वराजवळ समाधी देण्यात आली. अग्निसंस्कार झालेला नाहीये हे लक्षात घ्या. त्यानंतर सात दिवसापर्यंत समाधीवर रुद्राभिषेक करून दिनांक चार मार्च एकोणीसशे पाच म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या उत्सवाची सांगता झाली, समाधी सोहळ्याची सांगता झाली.